हाय, हॅलो, नमस्कार. खाताय ना? खायलाच पाहिजे. मी पूनम, पूनम किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे. सध्या नवरात्री चालू आहे, तर आज आपण उपवासाचे स्पंज डोसे बनवणार आहे. सोबत नारळाची चटणी आणि उपवासाची बटाट्याची भाजी बनवूयात. हे डोसे एकदम सॉफ्ट होतात आणि खायला पण खूप छान लागतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी भगर घेतलेला आहे, त्यालाच वरईचा भात असंही म्हणतात, आणि अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे बारीक. तुम्ही जाड घेतला तरीही चालेल. आता आपण हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. इथून मिक्सरमधून मी आता बारीक करून घेत आहे. बारीक करून झालेलं आहे छान असं. त्यात आता आपण अर्धा कप दही टाकूयात आणि एक मोठा कप पाणी टाकूयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमच साखर आणि हे सर्व आता आपण मिश्रण एकजीव करून घेऊयात. माझं थोडं बॅटर घट्ट झालेलं, त्यात मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलं आहे. आता आपलं बॅटर एकदम स्मूथ असं छान तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं. आता आपण उपवासाची चटणी बनवून घ्या. इथे मी शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं किस, एक हिरवी मिरची, दही, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून काढून घेते. ही आपली चटणी तयार आहे. त्यात साखर आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आता आपण बटाट्याची भाजी करूयात. तेलात जिरे, मोहरी, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून 2 मिनटं फ्राय करूयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद टाकून परतून घेऊयात. त्यामध्ये उकडलेला बटाटा टाकलेला आहे. त्याला छानपैकी हलवून घेऊयात आणि ही आपली उपवासाची भाजी पण तयार आहे. आता एका पॅनला मी गरम करून त्यात ऑइल लावून घेतलेलं आहे. त्यात आता मी आपलं रेडी केलेलं डोसाचं बॅटर टाकून घेत आहे. त्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. डोसा आपल्याला हाय फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपला हा डोसा, स्पंज डोसा छानपैकी भाजून झालेला आहे आणि ही आपली उपवासाची थाली तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.